हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या दहा जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. ज्यांना गुरु नाही तर ते या दिवशी गुरुपद घेत असतात. आपल्या गुरूंचा आशीर्वाद असणं हे खूप महत्वाचं आहे. गुरूंमुळे आपल्या आयुष्यामध्ये योग्य मार्ग मिळतो, आपल्या आयुष्यातील अंधार हा दूर होतो आणि म्हणून आपल्याला आपल्या गुरूंचा वरदहस्त असणं हे खूप महत्वाचं असतं. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचवू शकत नाही. आणि म्हणूनच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा उपासना करायची असते. आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा उपासना करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता, ज्यांना वेदांचं लेखक आणि आद्य गुरु मानलं जातं. या दिवशी गुरु आणि शिष्यातील नात्याचं महत्त्व सांगितलं जातं. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. तर हे स्नान केल्यामुळे आपलं शरीर हे शुद्ध आणि पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत तर ते निघून जातात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या कमी होतात. सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून या दिवशी सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, शत्रू, संकट, करणी बाधा या नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायचा आहे. कारण दोष किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती फक्त मोठ्यांनाच लागते असं नाही, तर घरातील लहान मुलांना सुद्धा नजर दोष किंवा नजरबाधा लागत असते आणि म्हणून मुलं सतत चिडचिडेपणा करतात किंवा हट्टीपणा करत असतात किंवा आजारी पडत असतात. जेव्हा अशा विशिष्ट तिथींवरती आपण काही वस्तू टाकून स्नान करत असतो तर यासारखे दोष जे आहेत तर ते निघून जात असतात. हे स्नान तुम्हाला शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठून करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या गुरुपौर्णिमेला स्नानाचा मुहूर्त असणार आहे तो म्हणजे पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत.
त्यामुळे या वेळेमध्ये शक्य झालं तर या वेळेमध्येच तुम्ही स्नान करा, नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही कधीही स्नान करणार आहे तर तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. ब्रह्ममुहूर्तावरती देवी देवता स्नान करतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये स्नान केलं तर आपल्याला स्नानाचं खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येक जण कठोर परिश्रम आणि मेहनत करत असतो, पण बऱ्याचदा कष्ट आणि मेहनत करून सुद्धा आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. तर अशा वेळेला जर आपण ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये पैसा येतो, लक्ष्मी माता कुबेरांची कृपादृष्टी आपल्यावरती होत असते. त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण गुरुवार हा गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि जर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असेल, स्ट्रॉंग असेल तर आपल्याला कधीही पैशांच्या अडचणी या येत नाहीत. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर यश मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये भरपूर इच्छा आहे पण तुमच्या इच्छा पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा एक उपाय आवर्जून करा. तसेच हा उपाय केल्यामुळे जर तुम्हाला कोणी काही करणी बाधा केलेली असेल, तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही दोष तुमच्यामध्ये असतील तर ते सुद्धा या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी घेताना तुम्ही कोमट पाणी घेऊ शकता आणि त्यानंतर या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केलं तर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा प्रबळ होतो आणि हा उपाय धनवृद्धीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून जर आपण गुरुपौर्णिमेला हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर पैशाच्या संबंधित ज्या काही आपल्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. आपण जे काही कष्ट करतो, मेहनत करतो तर त्यामधनं आपल्याला यश मिळत असतं. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे अत्तर किंवा गुलाबजल. जर तुमच्याकडे अत्तर असेल किंवा गुलाबजल असेल तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे टाकल्यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा ही आपल्यापासून दूर राहतात. त्यानंतर आपल्याला यासोबत अजून एक वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान आपण करू शकत नाही, पण गंगाजल हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. आता हे गंगाजल तुमच्याकडे एखादं पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता, नसेल तर मग जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे गंगाजलची बॉटल मिळते तर तिथून सुद्धा तुम्ही आणू शकता. त्यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तीळ टाकून तुम्ही जर स्नान केलं तर पितृदोष आपल्याला लागलेला असेल तर दूर होतो किंवा इतर काही आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, कोणी काही दोष आपल्याला लावलेले असतील तर ते सुद्धा आपले दूर होतात. तर या काही वस्तू आहेत तर या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करा. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा.
पिवळी फुलं अर्पण करा, गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला जी सेवा जमेल तर ती अगदी पाच मिनिटं का होईना, दोन मिनिटाची किंवा तुम्हाला जी काही सेवा जमेल तर ती सेवा तुम्हाला या दिवशी करायचं आहे. आणि जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची सेवा करणं नाही जमलं तर तुम्ही दिवसभरामध्ये आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्व आहे. या दिवशी आपण दान केलं तर आपल्या आयुष्यातील अंधकार किंवा अंधार जो आहे तर तो दूर होत असतो, प्रगतीचे मार्ग हे खुले होतात, आयुष्यातील अडचणी या दूर होतात. तर या दिवशी तुम्हाला यथाशक्ती जे काही दान होईल तर ते दान तुम्हाला करायचं आहे. या दानामध्ये बघा तुम्ही चणा डाळ जी आहे तर ती आवर्जून दान करा. या दिवशी चणा डाळ दान करण्याला खूप महत्व आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर गाय असेल तर गायीला चणा डाळ आणि गुळ हा आवर्जून खाऊ घाला. त्याचबरोबर या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्व दिलं जातं. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला व्रत करत नसाल पण आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते म्हणजे गुरुपौर्णिमाच्या गुरुपौर्णिमेला व्रताला खूप महत्व असतं. हे व्रत जर केलं तर आपल्याला आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात, आपल्या आयुष्यात जे काही दुःख संकट आहे तर ते नष्ट होतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी व्रत करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.